Daryapur Amravati महामार्गावर भरधाव वेगात येत असलेले एक चारचाकी वाहन पलटी झाले. सुदैवाने त्यात असलेल्या व्यक्तींना कमी प्रमाणात मुकामार लागला असून जीवितहानी टळली. एकशे चौऱ्याण्णव नंबरच्या दर्यापूर अमरावती महामार्गावर एम एच तीस एच चारशे एकोणसाठ क्रमांकाची पांढरी बुलेरो चारचाकी वाहन अमरावतीकडून अकोलाकडे जात होते. खोलापूर थांब्यापासून काही अंतरावर असलेल्या पॉवर हाऊसजवळ पायी चालत असलेले काही व्यक्ती अचानक रोड ओलांडत असल्याने ड्रायव्हरने अतिशय जोरात ब्रेक लावले, ज्यामुळे हे वाहन पलटी झाले. अपघातग्रस्त झालेले वाहन अकोला सीआयडी पथकाचे असल्याचे समोर आले. या वाहनात एक महिला सीआयडी अधिकारी आणि ड्रायव्हरसह दोन संबंधित कर्मचारी होते. वाहन पलटी झाल्याने महामार्गावर येणाऱ्या जाणाऱ्यांनी एकच गर्दी केली असून उपस्थित नागरिकांनी वाहनातील व्यक्तींना बाहेर काढले आणि पलटी झालेल्या वाहनाला सरळ केले. वाहनातील काही व्यक्तींना कमी प्रमाणात मुकामार लागला असून सुदैवाने मोठी जीवितहानी टळली. घटनेची माहिती खोलापूर पोलीस स्टेशनला कळताच पोलिसांचे वाहन तात्काळ घटनास्थळी पोहोचले आणि घटनेचा आढावा घेतला. रामेश्वर माकोडे, Vidarbha न्यूज, Daryapur.